नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर शिक्षणावरील खर्च ही एक गुंतवणूक आहे, शिक्षणावरील खर्च एक इन्व्हेस्टमेंट आहे असं आता पालकांना सांगितलं जात आहे. आणि इन्व्हेस्टमेंट आलं, गुंतवणूक आल्यानंतर तिचा काही वर्षांना मोठा परतावा येईल ही एक अपेक्षा पालकांची सहजच असणार आहे. कारण इन्व्हेस्टमेंट करताना माणूस परताव्याचा विचार नक्कीच करतो. म्हणजे आपण आपल्या पाल्यावर अधिक खर्च केला तर ते अधिक पैसे कमवणारे होतील अशी अपेक्षा पालक करतो आणि शिक्षणावर तो पैसे ओतत राहतो. जेव्हा अशा पद्धतीचं एक धारणा करून दिल्यानंतर खाजगी शाळा असतील, खाजगी क्लासेस असतील, यांचं पेव फुटलं आणि साऱ्या शिक्षणाचा एक बाजार होऊन बसला. आता जिकडं तिकडं आपण समाजात वावरताना पाहतो, अनेक लोक शिक्षणाचा बाजार झाला, शिक्षणाचा बाजार झाला असं म्हणतात. पण शिक्षणाचा बाजार झाला याच्यापासून समाजाला अलिप्त करण्यासाठी कुणी प्रयत्न करत नाही, कुणीच स्वतःपासून सुरुवात करत नाही. कारण ह्या बाजारामध्ये सर्वांनाच आपलं जे काय आहे ते विकून घ्यायचं आहे, अशा पद्धतीनं सारे लोक वागतायत. प्राथमिक शिक्षण सक्तीचं आहे, प्राथमिक शिक्षण मोफत आहे, कारण लोकांना शिक्षणाचं महत्त्व कळलं नव्हतं, लोक मुलांना शाळेत पाठवत नव्हती, त्यामुळे शिक्षणाच्या प्रबोधनाचे कार्यक्रम घ्यावे लागायचे, शिक्षणाविषयी जनजागृती करावी लागायची, शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्यासाठी गावोगाव सरकारी लोक फिरत होती. पण ती परिस्थिती आता राहिलेली नाही. शिक्षणाचं महत्त्व लोकांना कळलेलंच आहे आणि ते इतकं कळलेलं आहे की आपल्या मुलाला दर्जेदार शिक्षण मिळावं आणि आपला मुलगा एक यशस्वी व्यक्ती म्हणून पुढे यावा यासाठी पालकाचं काही करण्याची तयारी आहे. म्हणजे जे काही निकडीच्या गरजा आहेत, म्हणजे अत्यंत गरजा आहेत, त्या गरजा बाजूला ठेवून माणसं, पालक शिक्षणावर खर्च करतायत आणि अर्थातच आपल्या जाहिरातीचा भडेमार करून आपल्या अनेक प्रकारचे काही विचार समाजामध्ये पेरून जे काही शिक्षणाचा धंदा करणारे जे लोक आहेत ते ह्या पालकांचे खिसे मोकळे करण्यासाठी तत्परच आहे. आता मुलांनी आपल्या कोणत्या भाषेतून शिकावं हा खरा प्रश्न पालकासमोर येतो. आणि खरी आता जी काही पालकांची गोंधळाची स्थिती आहे ती हीच आहे की आपल्या मुलाला कोणत्या भाषेतून शिकावं. म्हणजे अनेक भाषेचे पर्याय उपलब्ध आहेत, हिंदी आहे, इंग्रजी आहे, मराठी आहे आणि अर्थातच इंग्रजी ज्ञानभाषा आहे, आंतरराष्ट्रीय भाषा आहे असं समजलं जात आहे. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय भाषा आहे, आणि हिंदी पण एक संपर्क भाषा आहे, भारतामध्ये जास्त प्रमाणात ती बोलली जाते असंही सांगितलं जात आहे. आणि त्यामुळं आपल्याला पुढं पळायचं आहे, म्हणजे आपल्याला जगात यशस्वी पाल्य करायचं आहे. पण अर्थातच इंग्रजीला महत्त्व पालक देत आहेत आणि मातृभाषेतून शिक्षण करण्याकडे कल कमी होत आहे. आता शिक्षण तज्ज्ञाचं मत असं आहे की प्रत्येक मुलाचं शिक्षण हे मातृभाषेतूनच व्हावं, प्राथमिक शिक्षण. कारण प्राथमिक शिक्षण हे ज्ञान मिळवण्याचं साधन आहे आणि साधनं जर सक्षम झाली, पाया जर मजबूत झाला, तर ती व्यक्ती कुठल्याही प्रकारचं ज्ञान, कुठल्याही प्रकारचे कौशल्य सहज आत्मसात करू शकते. आणि आपलं जे काही भोवताल आहे, आपलं जे काही अवतीभोवतीचे काही वातावरण आहे, त्याच्यामध्ये जी काही भाषा बोलली जाते त्याच्यातनंच आपण आपले विचार, आपल्या धारणा आणि आपलं माहिती आपला मेंदू कलेक्ट करत असतो प्रत्येक माणसाचा. आणि त्यामुळे मातृभाषेतूनच माणूस अधिकची अधिकची माहिती गोळा करत असतो आणि जे काही कौशल्य आलेलं आहे ते सुद्धा माणसाला मातृभाषेमुळेच येत असतात. आणि त्याची विचार करण्याची क्षमता असेल, त्याची चिंतन क्षमता असेल आणि विचार, चिंतन आणि त्याच्यानंतर सृजन घडत असते. म्हणून जे काही जगातील सृजनशील व्यक्ती होऊन गेलेले आहेत किंवा आत्ता पण आहेत ते मातृभाषेतूनच शिकलेले आहेत. आणि विचार करण्याची जी काही भाषा आहे, जी चिंतनाची जी भाषा आहे, ती जर सर्जनाची भाषा असते, नवनिर्माण करण्याची जी काही शक्ती आहे ती मातृभाषाच देऊ शकते. इतकं सारं कळत असूनही पालकांचा आग्रह इंग्लिश स्कूल, हिंदी माध्यम अशाकडे का राहिलेला आहे? म्हणजे सरकारनं प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं, मोफत केलं, तरीसुद्धा पालकांची ओढ आता इंग्लिश स्कूल किंवा इतर माध्यमाकडे जाते आणि मराठी शाळा ओस पडू लागलेल्या आहेत. मराठी शाळा ओस पडू लागलेल्या आहेत. मराठी भाषेवर अनेक भाषांचं आक्रमण होते आहे आणि जे काही मराठी प्रेमी आहेत त्यांनासुद्धा भीती वाटते आहे की आता आपली मराठी नेस्तानभूत होती की काय. तर भाषा कधी मरत नसते, पण भाषामध्ये बदलाव नक्की होत आहे. मराठी भाषेवर जे काही आक्रमण होत आहेत ते अनेक वर्षापासूनचे आहेत, पण तरीसुद्धा ही भाषा तगली गेली पाहिजे. कारण एखाद्या भाषेतून शिक्षण घेणं हे जर शाप समजलं जात असेल, कारण काही पालक सहज बोलताना आम्ही इतके भाग्यवान नव्हतो की आम्ही इंग्रजी शाळेतून शिकू शकलो, कारण आम्हाला मराठी शाळेत शिकावं लागलं, म्हणून एक सामान्य नोकरी आमच्या पदरात पडली, अशा प्रकारची खंत व्यक्त करणारे पालक काही व्यक्ती आपण आपल्या आजूबाजूला आहेत. अशी व्यक्ती असल्यानंतर खचितच मराठी भाषेच्या बाबतीत जो काही दृष्टिकोन आहे तो याच्यातून समोर येतो आणि मराठी भाषेचं महत्त्व अधिक कमी होत आहे आणि मराठी भाषेविषयी काही नकारात्मक आहे ती पण पसरते. आता खरा वाद तोच आहे, हिंदी भाषा पहिलीपासून सक्तीची करण्याचा आहे.
राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 पासून त्रिभाषा सूत्र सरकारनं स्वीकारलेलं आहे आणि त्रिभाषा म्हणजे हिंदी सरकार जरी म्हणत असले हिंदी सक्तीची नाही, पण बोलणं एक आणि करणं एक हे राजकारणी लोकांचं वैशिष्ट्य असतं. म्हणजे खायचे दात वेगळे असतात, दाखवायचे दात वेगळे असतात, त्याप्रमाणेच हे सरकार वागते आहे. म्हणजे हिंदी भाषा सक्तीची नाही, पण हिंदी शिकल्याशिवाय पर्याय नाही. तर पहिलीपासून एखाद्या भाषेचा आग्रह धरणं आणि दुसरा पर्याय न ठेवणं म्हणजे हिंदी शिकण्याची ही मजबुरी करणं, याला तुम्ही हिंदी सक्ती नाही म्हणणार तर काय म्हणणार? हिंदी भाषा जी काही आता शासनाचा काही निर्णय आलेला आहे त्याच्यातनं हिंदी भाषा सक्तीची नाही, पण हिंदी भाषा शिकल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण जे काही जिल्हा परिषद शाळा आहे, खेड्यापाड्यात जे काही शाळा आहे त्या शाळामध्ये 10 पट आहे, 20 पट आहे, 2 पट आहे, 5 पट आहे. आणि ज्या काही डोंगरदऱ्यामध्ये शाळा भरतात, दुर्गम भागात शाळा भरतात, वस्तीवर शाळा बसतात, तांड्यावर शाळा बसतात, तिथं असे भाषेचे पर्याय असणारे अनेक मुलं तिथं मिळू शकत नाही. तिथं ऑनलाईनच्या सुविधेतून तुम्ही शिक्षण देऊ शकत नाही. आणि असं असतानाही हिंदी शिकल्याशिवाय त्या लोकांना पर्याय नाही. पण मातृभाषेत शिक्षण देणं हे जर शिक्षण तज्ज्ञाचा आग्रह असेल तर हे पालकांची दिशाभूल कोण करत आहे? इंग्रजी शाळांचा जो काही कल आहे तो का वाढतोय? आणि खाजगी शाळा असतील, खाजगी क्लासेस असतील, यांचा बाजार का जोरात चालला आहे? हा खरा प्रश्न आहे. आणि जेव्हा मराठी शाळा ओस पडत आहेत, हिंदी भाषा शिकण्यासाठी पालकांना मजबूर करणं, इतर मुलांना मजबूर करणं, शाळांना मजबूर करणं, यापेक्षा मराठी शाळा टिकवण्यासाठी सरकारनं काहीतरी ठोस पर्याय केला गेला पाहिजे. आणि हिंदी भाषा आणि मराठी भाषा याचा वाद करून राजकारणाच्या पोळ्या भाजण्यापेक्षा सर्व राजकीय पक्षांनी या मुलांच्या भवितव्याचा विचार केला गेला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करून मला कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.